Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रंगाने जी रंगरंगोटी करण्यात आली, जी विद्युत रोषणाई करण्यात आली आणि सर्व प्रभाग समित्यांमध्ये अगदी पाण्याने त्या धुवून काढण्यात आल्या, परंतु ठाणेकर नागरिकांचा सपशेल अपेक्षाभंग या ठिकाणी झालेला आहे की ठाणेकर नागरिकांच्या दरवाजामध्ये कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. हा सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणामुळे ही वेळ ही ठाणेकर नागरिकांवरती आलेली आहे. यांनी जे आता टेंडर काढलं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेतलेली होती, दहा वर्षाचं टेंडर काढलं, परंतु हे या ठिकाणी दहा वर्षाचं नियोजन करत असताना दहा दिवसाचं सुद्धा हे त्या ठिकाणी नियोजन करू शकत नाही, अशी परिस्थिती या ठाणे शहरामध्ये आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की हा जेव्हा कचऱ्याचा प्रश्न उपस्थित होतो, ज्यावेळी निवडणुका येतात अशा पद्धतीचा कुठला तरी मुद्दा त्या ठिकाणी वर काढला जातो. याच लोकांनी लोकसभेच्या पूर्वी सांगितलेलं होतं की आम्ही हे जे डम्पिंग ग्राउंड आहे ते डम्पिंग ग्राउंड सीपी तलावचं बंद करू, परंतु त्या ठिकाणी त्यांनी ते डम्पिंग ग्राउंड बंद केलं नाही. आणि ज्यावेळी अशा प्रकारचा उग्र प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला, हेच सत्ताधारी सर्वात पुढे जाऊन या ठिकाणी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी घेतली. परंतु याच सत्ताधाऱ्यांनी खरं तर इतके वर्षापासून ते महानगरपालिकेमध्ये आहे, हा डम्पिंगचा प्रश्न सोडवणे ही त्यांची जबाबदारी होती. आणि याबाबतच अधिकची माहिती देण्यासाठी या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला माझे सहकारी प्रवक्ते हिंदुरावजी गळवे, सेवादलचे अध्यक्ष रवी कोळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांना विनंती करतो की यांनी यापुढचं मार्गदर्शन आपण पत्रकारांना करावं.
सगळ्यांना नमस्कार. आजची पत्रकार परिषद ही मुळात ठाण्यातील कचऱ्याविषयी आहे. गेले दहा दिवस विविध सोसायट्यांमध्ये रस्त्यांवरती कचरा उचललेला गेला नाही. मी ज्या सोसायटीमध्ये राहतो ती सोसायटी सर्वात मोठी सोसायटी म्हणून हिरानंदानी बरोबर गणली जाते, हॅपी व्हॅली. तिथेही मी गावावरून आल्यानंतर कळलं की दहा दिवस कचरा उचललेला गेला नाही. बरेच कचऱ्याचे ढीग म्हणजे ड्रम्स पडलेले आहेत. तर महानगरपालिका कचऱ्याचं निवारण करण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेली आहे आणि ह्याचं मूळ कारण आहे सत्ताधाऱ्यांची लॅक ऑफ पॉलिटिकल will. गेले पंचवीस वर्ष सत्ताधारी ठाणे महानगरपालिकेवर सत्ता गाजवत आहेत. एकोणीसशे शहाऐंशी साली महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर आराखडा जो बनवला जातो महानगरपालिकेचं कर्तव्य म्हणून, जी ऐच्छिक कर्तव्य असतात आणि जी कर्तव्य असतात त्याच्यात आराखडा बनवला जातो. त्या आराखड्यामध्ये वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने येणारा जमणारा कचरा, उत्पन्न होणारा कचरा, त्याचं त्याची विल्हेवाट लावणे आणि त्याची वाहतूक करणे हे प्रमुख कर्तव्य कर्तव्यांपैकी एक कर्तव्य असतात. पाणी आणि वीज याच्या व्यतिरिक्त आणि शैक्षणिक धोरण याच्या व्यतिरिक्त ही प्रमुख गरजा असतात. गेल्या तुम्ही बघाल पंचवीस वर्षामध्ये नागरीकरण वाढतंय. आत्ताही नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत. मेट्रो आली आहे, क्लस्टर आलं आहे, रेंटल आलेलं आहे, ह्या लोकांनी आणलेले आहेत. तर ह्या अनुषंगाने जे वाढणारं नागरीकरण आहे त्या वाढणाऱ्या नागरीकरणाच्या अनुषंगाने आम्ही मागेच मागच्याच पत्रकार परिषदेत सांगितलं की दहा वर्षाचं तुम्ही टेंडर काढताय, दहा वर्षामध्ये नेमकं नागरीकरण किती वाढणार आहे ह्याचा कोणतंही स्तोत्र तुमच्याकडे नाही. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा टेक्निकल आकृतीबंधमध्ये जे म्हटलं जातं की टेक्निकल माणूस घनकचरा व्यवस्थापनासाठी असावा, जसं पाणी खात्यासाठी हायड्रोलिक इंजिनियर असावा, तो यांनी ठेवलेला नाही. इथल्याच अधिकाऱ्यांना चार्ज देतात आणि हे कचऱ्याचं म्हणजे ज्याला बोलतात टेक्निकल हे पाहिजे नॉलेज, ते नाही, कसा कचरा उचलावा. तर आजचं प्रमुख कारण हे आहे की तुम्ही सीपी तलावला कचरा जर तुम्ही टाकताय दररोज आणि सीपी तलावला एवढं डोंगर झालं आणि सत्ताधारी तिथे जाऊन जर आंदोलन करतात, मग तुम्ही वर्षभराचं जी निविदा काढलेली आहे यापूर्वी सुद्धा की तो सीपी तलावचा कचरा जमा करायचा तिकडे त्या घंटागाड्यांनी आणि तोच उचलून तिकडे टाकायचा कुठे मुंबऱ्याला या दिव्याला नेऊन, आणि त्याचे पैसे दिले जातात. मग जर सीपी तलावला एवढा कचरा जमलेला आहे तर आमचा प्रश्न प्रशासनाला हा आहे की त्याचे पैसे तुम्ही दिलेत का? त्याचे जर पैसे तुम्ही चुकवले असतील तिकडनं कचरा उचलण्याचे, मग हा भ्रष्टाचार आहे ना, हा भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून तुम्ही हे जसं राहुल पिंगळेंनी सांगितलं की दहा दिवसाचा कचरा उचलायला तुमच्याकडे नियोजन नाही. आज यांनी पैशाचा अवयव केलेला आहे गेल्या पंचवीस वर्षात. मूळ जी हे आहेत शहरासाठी लागणाऱ्या नागरी सुविधा त्याच्यावरती यांचं कुठेही नियोजन नाही, हे फेल झालेले आहेत. आणि हे अपयश सर्व, जसं तुम्ही यश घेता, यशाचं हे घेता, श्रेय घेता की आम्ही हे आणलं, आम्ही ते आणलं, विकास होतोय, ठाण्याचा विकास होतोय. ठाण्याचा हाच विकास आहे का? ठाण्याचा विकास होतो म्हणजे बिल्डरांचा विकास होतो, यांचा विकास होतोय. परंतु जे वाढणाऱ्या नागरिकांच्या नागरीकरणाच्या अनुषंगाने ही जी मूलभूत हे आहेत सुविधा, आज या सगळ्या सुविधा बाकीच्या आहेत त्याच्या अनुषंगाने कचरा ही सर्वात मूळ निर्मूलन मूळ सुविधा आहे, त्याच्यातच अपयशी ठरले. आणि हे अपयश संपूर्णपणे एकनाथ शिंदेंचं आहे, हे अपयश संपूर्णपणे नरेश म्हस्केंचं आहे. कारण का एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के महानगरपालिका गेली पंचवीस वर्ष चालवत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे हा हे अपयश प्रताप सरनाईकांचं आहे.
बाकी कोणाचं नाही. आणि हे अपयश आत्ता त्यांच्याबरोबर बीजेपी आहे तर बीजेपीचं सुद्धा आहे, कारण का प्रशासक त्यांचा आहे, त्यांनी प्रशासक नेमला आहे, प्रशासकाची काही चुकी नाही. तो आत्ता आत्ताचे जे आयुक्त आले सहा महिने झाले, हा याच्या आधी पण याच्यासाठी महानगरपालिकेने निर्णय घ्यायला लागतो, महासभेने निर्णय घ्यायला लागतो आणि ठरवलं जातं की कचऱ्याचं कचऱ्याचा प्रकल्प आला की यांनीच विरोध केलेला होता. आपण कचरा निर्मूलनाचा प्रकल्प आणला होता लालासाहेबांच्या काळामध्ये, चेकनाक्याला आनंद परांजपेंनी आणला होता, परांजपे साहेबांनी चांगला प्रोजेक्ट होता, त्याला हे केलं. आत्ता त्यांनी कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा एक मध्ये प्रोजेक्ट काढलेला होता, ज्याला ह्याला कोणाला काम दिलं होतं ते फडणवीस साहेबांच्या नागपूरच्या एका माणसाला काम दिलेलं आहे, काय नाव त्याचं तो तुम्ही मध्ये सांगितलं आपण ते, त्याचे पंचवीस कोटी रुपये थकबाकी आहेत. म्हणजे यांचं कोणतंही नियोजन नाही. आणि असंच असतं. आमचं काँग्रेसचं हेच म्हणणं आहे की एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या हातात सत्ता दिली, एखाद्या अशिक्षित माणसाच्या हातात सत्ता दिली की त्याचे काय परिणाम होतात हे आता, आणि हे जनतेला आता कळतंय. आणि जन आमचं आव्हान आहे जनतेला याच्यामार्फत की याच्या बाबतीत सर्वांनी सर्व स्तरावरती आवाज उठवला पाहिजे. आणि हा कचरा कसा, कारण का काल मनीष जोशींशी आम्ही बोललो तर मनीष जोशी बोलले मी वेडा झालोय घनकचऱ्याचं उपायुक्तपद घेतल्यापासून, इकडे कचरा टाकायला गेलो की सांगतात टाकू नका, तिकडे अंगावर येतात, तिकडे अंगावर येतात आणि कोण लक्षच देत नाही, मला झोप लागत नाही रात्रभर. तर ही पदं घेताना हे लोक हिरारीने पदं घेतात, कॉम्पिटिशन करतात आपापसात की घनकचरा व्यवस्थापनाचं मला हे मिळालं पाहिजे उपायुक्तपद किंवा अतिक्रमणचं मिळालं पाहिजे, पण त्याच्याने होणारे परिणाम याचा अभ्यास त्यांच्यावर नसतो. आणि असं एखादी जर घटना घडली किंवा असा प्रॉब्लेम झाला की बुमरँग होतं त्यांच्यावर. आणि म्हणून या कचऱ्याच्या माध्यमातून आम्ही परवा गुरुवारी महानगरपालिकेसमोर लाक्षणिक उपोषण आणि धरणे आंदोलन करणार आहोत काँग्रेसतर्फे. ऑलरेडी पोलीस स्टेशनला आमचं पत्र गेलंय, आयुक्तांना आम्ही पत्र दिलंय. गुरुवारी अकरा ते दोन मध्ये ठाणेकरांचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी, आणि हा ही संपूर्ण जबाबदारी सत्ताधारी पक्षाची आहे. अधिवेशन चालू आहे, विधिमंडळाचं आर्थिक अधिवेशन चालू आहे, अर्थसंकल्पीय, तिथे यांना फक्त निधीसाठी सध्या वेळ आहे की एवढी निधी मला मिळावी, एवढी निधी मिळावी, परंतु मूलभूत जे प्रश्न आहेत शहरांचे महत्वाचे प्रश्न त्याच्यावर चर्चा होत नाहीये. वैयक्तिक स्वरूपात चर्चा होते, याची कुरघोडी केली जाते, त्याच्या विरोधात बोललं जातं, हिंदुत्वावर बोललं जातं, पण जे मूलभूत समस्या आहेत महाराष्ट्राच्या त्याच्यावरती त्या अर्थसंकल्पा त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कुठेही चर्चा होताना देश देत दिसत नाही. हे पुरोगामी महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे. आजकालचे राज आजचे राजकारणी जे आहेत ते याच्यावरती भाष्य करायला तयार नाहीत. जनतेला जो त्रास होतोय, नागरिकांना जो त्रास त्रास होतोय, महाराष्ट्रात नव्हे देशातल्या लोकांना जो त्रास होतोय आणि ज्या सुविधा पुरवल्या जातात त्याच्यावरती कुठेही एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये जे घटना घटनेने घालून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये निर्णय घेण्याचे अधिकार ज्या सभागृहात दिले त्याच्यात ह्याच्यावरती कुठेही चर्चा होताना दिसत नाहीत. ठाण्यातील जेवढे लोकप्रतिनिधी आहेत हे जे आमदार झालेले आहेत किंवा खासदार ते कुठेही ह्या विषयावरती वाचा फोडत नाहीत. ही मोठं दुर्दैव आहे, शोकांतिका आहे ठाणेकरांची आणि तीच आम्ही काँग्रेसतर्फे आज तुमच्यासमोर मांडतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.